या आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचार यात्रेला ठाणेकरांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. राजन विचारे यांच्या प्रचाराचा झंझावात सध्या ठिकठिकाणी सुरू असून आवाज जनतेचा आवाज ठाण्याचा राजन विचारे या गाण्याची भुरळ ठाणेकरांना पडली आहे. विशेष म्हणजे या गाण्यात तुटल्या शिवधनुष्याची पेटवा मशाल रे, शिवसेनेचा मर्दगडी काढेल हा जाळ रे, आनंद दिघेंचा शिष्य तो, ठाकरेंचा मावळा, गद्दारांचा काढणार मशालीने कोथळा या ओळीने सर्वांची मने जिंकली आहेत. शिवसेनेशी झालेली गद्दारी ठाणेकरांना रुजली नसल्याने हे गाणे काही दिवसातच प्रसिद्ध झाले. सोशल मीडियावर या गाण्याने कल्लोळ उठवला असून तुफान व्हायरल होत आहे. तसेच बच्चे कंपनीच्या मुखात याच गाण्याचे शब्द गुणगुणले जात आहेत. दरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचाराचा धडाका सुरू आहे. सोमवारी ठाण्याच्या घोडबंदर भागात रथयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या रथयात्रा सुरुवात रोडाज हिरानंदानी, हिरानंदानी इस्टेट, ऋतू पार्क, ब्रह्मांड, आझादनगर, कोलशेत, ढोकाली, मनोरमा नगर, मानपाडा, मुल्लाबाग depot, Nilkanth Greens, Tikujiniwadi, Kalpataru society, Kokanipada, Khewra circle, doctor Kashinath Ghanekar Natyagruh, Hiranandani meadows, Vasant Vihar, Pawarnagar, Siddhanchal, Gandhinagar, Subhashnagar, Lakshmi Chiragnagar येथे समारोप होत आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघात प्रचाराचा आवाज घुमत आहे व त्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे या प्रचार फेरीमध्ये महाविकास आघाडीतील काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, विक्रम खामकर, उमेश अग्रवाल, जिल्हा प्रमुख केदार दिघे, सुरेश मोहिते, ओवळा माजिवडा संपर्क प्रमुख नरेश मणेरा, प्रवक्ता अनिश गाढवे, उपशहर प्रमुख दीपक साळवी, अर्जुन सिंग डाभी, संपर्क प्रमुख सुभाष मस्कर, उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील, राजेंद्र महाडिक आदी नेते, पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. येत्या 20 मे रोजी प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन यावेळी इंडिया आघाडीच्या नेत्यांनी केले.